नमस्ते मंडळी, शुभ संध्याकाळ. अ, मंडळी, तुम्ही माझ्या व्हिडिओजला, माझ्या यूट्यूबच्या चॅनलला एवढा भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि माझ्या अ, माझ्या कुरडयांच्या जे काही मी बनवलं होतं कुरडयांचा ब्लॉग, त्याला तुम्ही खूप छान सपोर्ट केलेला आहे. खूप छान व्ह्यूज आहेत आणि लाईक पण आहेत. तर असंच माझ्या चॅनेलवरती सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझे व्हिडिओ आवडले असतील, माझ्या रेसिपीज आवडल्या असतील तर नक्की ट्राय करा. आणि अम, आज मी विशेष म्हणजे तुम्हाला बोलाय बोलायसाठी आज मी ब्लॉग शूट करते. आज मी कुठली रेसिपी वगैरे घेऊन आलेली नाही आहे, पण मला एक तुम्हाला सांगायचं आहे की आज अ, आहे अ, म्हणजे का मदर्स डे झाला काल आणि अ, त्याच्यामुळे खूप अ, आमच्या घरामध्ये अ, म्हणजे सेलिब्रेशन वगैरे असं काही नाही आहे, पण तरी पण एक मदर्स डेचं थोडंसं नाही का फील, आईला काहीतरी गिफ्ट द्यावं म्हणून माझ्या मिस्टरांनी अ, माझ्या मुलांक मुलां मुलांना सर मुल मुलांना सांगितलं की तुम्ही तुमच्या आईला सरप्राईज द्या आणि त्यांनी खूप छान माझ्यासाठी हा mobile iPhone sixteen iPhone sixteen gift केला आहे. आणि ॲक्च्युली मी खूप खूप हॅपी आहे की माझ्या मिस्टरांनी ते खरं तर नियोजन त्यांनी केलं आहे. ॲक्च्युली मुलांना तर नाही एवढा मोठा एवढा महागडा मोबाईल घेता येणार आहे, पण म- माझ्या मिस्टरांनी त्यांना आणून दिला आहे आणि मदर्स डे स्पेशल त्यांनी मला ते गिफ्ट दिलं आहे. त्याबद्दल thank you so much माझ्या मुलांना आणि माझ्या मिस्टरांनासुद्धा thank you so much Sachin. आणि अम, मंडळी, आज तुम्ही बघताय, अ, हा मी ओपन करून दाखवते तुम्हाला. ॲक्च्युली मला ह्याचे फीचर्स, आयफोन फिफ्टीनचे फीचर्स थोडेसे कळले होते. आता हा नवीन फोन आहे, ह्याचं पण शिकावं लागतील, तर तुम्हाला माहिती आहे मी शिकेल. आणि अ, छान ॲक्च्युली ह्याचं अनबॉक्सिंग वगैरे आम्ही दुकानातच केलं होतं, त्यामुळे आता फक्त हा व्हिडिओ शूट करण्यापुरतं मी ओपन करते. तर असा खूप छान व्हाईट नाही आहे, ॲक्च्युली स्काय ब्लू कलरचा कवर आहे तो. स्काय ब्ल्यू आहे पण तो फोनमध्ये व्हाईट दिसतोय. खूप छान असा स्काय ब्लू कलरचा कवर आहे. आणि कॅमेरा वगैरे आता मी त्याला चालू करून बघतीये, एक दोन फोटो वगैरे काढून बघतीये. तर मग अम, खूप छान मला वाटते, म्हणजे इतकं मुलांनी मला वाट म्हणजे त्यांनी असं इतकं सरप्राईज दिलं की मला कळलंच नाही. आणि मी अगदी घरात बसले होते आणि मला म्हणते की मम्मी डोळे झाक, इथे ये इथे ये, आणि अंधार वगैरे केला होता. ॲक्च्युली तो शूट करायचा राहून गेला तो मुमेंट, पण खरं ती तुम्हाला दाखवली असते तर तुम्हाला अजून आवडलं असतं. आणि खूप छान मला ते सरप्राईज दिलं आहे आणि thank you so much. आणि मी आता उद्यापासून ह्या फोनमध्ये ब्लॉग शूट करणार आहे.
Thank you. तर तुम्ही मंडळी माझ्या चॅनेलला इतकं लाईक केलं आहे आणि आता मला कमेंटची पण अपेक्षा आहे की ताई, तुमचे व्हिडिओ, तुम्हाला रेसिपी आवडल्या, तुम्ही ट्राय केलेत का? मला ते कुरड्यांच्या मशीनचे बरेच जणांचे कमेंट आलेत की ताई, ते तुम्ही कुठून आणलं आहे वगैरे असं तसं. खूप छान कमेंट, त्याला खूप छान छान प्रतिसाद मिळाला आहे त्या कुरड्यांच्या मशीनला पण. तर मग असंच मला तुम्ही सल्ले देत सल्ले सल्ला द्या, मला कमेंट थ्रू मला कळवा की ताई, तुम्ही आता असे ब्लॉग बनवत असे. मला रेसिपीजचे ब्लॉग जास्त करून शूट करायला आवडतात, मी करते पण ते शूट, पण जास्त आता फिरायला वगैरे तर एवढ्या पंधरा दिवसात कुठे आम्ही गेलेलो नाही, घरातच आहोत. तर मग आता जेव्हा मी कधी आता नेक्स्ट टूरला जाईल कुठेतरी तेव्हा नक्की मी ब्लॉग शूट करेल. आणि आता शाळा चालू झाल्यावर ऑफकोर्स थोडंसं थोडे थोडेच ब्लॉग असतात माझे, तुम्हाला चांगलं माहिती आहे. आणि शॉर्ट्स वगैरे तर ते शॉर्ट्स वगैरे तर असतात, तर मी टाकत राहील यूट्यूबवरती. तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम देत राहा. Thank you.